दुर्दैवी आहे. मग तुम्ही सत्तेत कशाला होता? तुम्ही राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष कशासाठी झाला? फक्त पदावर बसण्यासाठी? तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत होती, तुम्ही सत्तेत होता, विकास कामं करायला पाहिजे होती ना. मला माझं जे म्हणणं आहे की ह्यांचं जे आहे की मा पदं द्या मग करीन, हे ही ही दुर्दैवी ही असलं हे काय म्हणा केविलवाणी बुद्धी आहे. मग ह्यांना आता शब्द पण नाहीत ह्यांच्यावर बोलण्यासाठी. तुमच्याकडं तुम्ही सुरुवातीला पहिलं ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला पण हे उमेदवार अमित कदम राष्ट्रवादीत होते, राष्ट्रवादी सत्तेत होती. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, परत अजितदादा सत्तेमध्ये सहभागी झाले, त्यावेळेला पण हे उमेदवार अमित कदम राष्ट्रवादीत होते, त्यावेळेला पण राष्ट्रवादी सत्तेत होती. तुम्हाला पाच वर्ष सत्तेत मिळाली होती, मग ही कशासाठी तुम्ही वापरली पाच वर्ष? तुम्ही पदावर होता, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष तुम्ही होता राष्ट्रवादीचे त्यावेळेला अजितदादांच्या गटाचे, मग काय केलं त्या कार्याध्यक्ष पदाचा? त्या कार्याध्यक्ष पदाचा सातारा जावळीच्या जनतेला काय फायदा झाला? का नुसतं कार्यक्रम हार घेणं आणि खुर्च्या गरम करणं एवढाच विषय होता का? हीच तर दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे करायचं काय नाही, केलेलं काय नाही, फक्त पद द्या, मला पदावर द्या, बसवा, मला सत्तेत घालवा आणि मग मी माझं मी खिसे भरायचे ते भरतो. आज कोयनेच्या विषयावर त्यांनी जरा बोलावं ना. कोयनेच्या ज्या जमिनी विकतात, हे जे एजंटगिरी कोयनेच्या पुनर्वसित जमिनींची जी मुंबईमध्ये जी कोयनेच्या यांना भिवंडी, ठाणे, रायगड, पनवेल या विभागामध्ये ज्या जमिनी मिळाल्या, तुम्ही कोयनेच्या जरा लोकांची माहिती घ्या सगळ्यांनी, की किती लोकांना मुंबईला नेऊन तिथल्या बिल्डरांच्या इथं त्यांना म्हणजे अक्षरशः मातीमोल किमतीत त्यांच्या जमिनी विकून कमिशन खाल्ले या सगळ्यांनी. ही घ्या. त्यामुळे ह्यांचं ह्यांच्याकडनं अपेक्षा काही नाही. आणि हे आमदार होण्याचा विषय तर फारच लांब आहे, हे यांना पण माहिती आहे. पण आता बोलायचं काम तर नाही म्हटल्यावर लपवायचं कसं, तर आता नाही मी नंतर करीन असं आहे.
सातारा जावली विधानसभा मतदारसंघातल्या आजच्या प्रचाराच्या दौऱ्याच्या निमित्तानं आज आम्ही परळी विभागातल्या आंबोडीमध्ये, भोंदावडेमध्ये या ठिकाणी आहे. अनेक वेळा प्रचाराच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप होत असतात, पण मला मला वाटतं की माझ्यावर दुसरा आरोप करण्याची कोणती संधी नसल्यामुळं त्यांना तो कोयनेचा प्रश्न कोणीतरी सांगितला आहे. मुळामध्ये त्यांना अजून या तालुक्याची जाणच नीट नसल्यामुळं त्यांना ही कल्पना नाही की कोयना पर प्रकल्पाचं पुनर्वसन हे माझ्या वडिलांनी माझ्या पाचही जिल्ह्यांमध्ये म्हणजे ठाणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणी करण्यामध्ये माझ्या वडिलांचा प्राधान्यक्रम होता आणि माझ्या वडिलांना आजही तिथले लोक दैवत मानतात. त्यामुळं अशा लोकांच्या कोणाच्या टाळीवरचं लोणं आम्ही खाल्लेलं नाही. पण मी या विभागामध्ये आल्यानंतर उरमोडीच्या मला असं जाणवलं की उरमोडी विभागातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्यावर दबाव टाकून नाममात्र काडी मात्र रुपयाचा मोबदला देऊन ह्या लोकांच्याकडून जोर जबरदस्तीने जागा ज्या घेतल्या तीनशे चारशे एकर, त्याचे सातबारेसुद्धा आम्ही काढलेले आहेत. आपण बघतोय की नक्की ह्या कशा पद्धतीच्या या भूमिका यांनी पार पाडल्या. त्यामुळं माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही बँका बुडवल्या, तुम्ही लोकांची शेती जोर जबरदस्तीने घ्यायचा प्रयत्न करताय, ठेकेदारांना जपण्यासाठी तुम्ही काम करायचा प्रयत्न करताय. त्यामुळे माझ्यावर किती बोटं करण्यापेक्षा तुम्ही किती खोलात आहे ह्याचा विचार करा आणि जनतेला त्याची उत्तरं द्या.